नमस्कार. तर बघा, शेतीसंबंधी वेगवेगळे तंत्रज्ञान शेतीमध्ये येत आहे आणि त्या तंत्रज्ञानाचा फायदा, यांत्रिकीकरणाचा फायदा, कमीत कमी मनुष्यबळ आणि जास्तीत जास्त यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून आता ए आयच्या माध्यमातून सुद्धा शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रगती झालेली आहे. परंतु बघा, या बदलत्या जगामध्ये शेतकऱ्यांनी सुद्धा अपडेट राहणं हे तेवढंच त्यांच्या हिताचं आहे. आज आपण पाहतो तर बऱ्याच शेतकऱ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून अडचणी येत आहेत. आता बघा, त्याचसाठी आपण पाच भागामध्ये फार्मर कॉर्नर भाग पाच आणि त्याचमधला फार्मर कॉर्नर भाग एक आपण हा पाहणार आहोत की जो काय तुमचा जे काय तुमचा आधार कार्ड आहे त्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं. आता ह्या पाच भागामध्ये आपण काय पाहणार आहोत तर शेतकऱ्यांना विविध अनुदान असेल, तसेच कुठलं ऑथेंटिफिकेशन करायचं असेल, फार्मर I D असेल, त्यांचं सातबाऱ्यावरचं किंवा इतर ठिकाणचं नाव वेगळं असेल, तर अशा विविध अडचणीमुळे शेतकऱ्यांना बऱ्याच मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत आणि या अडचणींचा सामन्यामुळे त्या अनुदानापासून अनुदानापासून असेल किंवा शेतीच्या विविध अशा जे काही फायदे असतील त्याच्यापासून ते वंचित राहतात. तर बघा, शेतकऱ्यांकडे अशा कोणत्या पाच गोष्टी असणं आवश्यक आहे की त्यांना येणारं अनुदान असेल किंवा इतर शेतीच्या संबंधी कोणतीही अडचण येणार नाही. तर तेच आपण ज्या काही पाच गोष्टी आहेत त्या फार्मर कॉर्नर भाग पाच याच्यामध्ये पाहणार आहोत. तर आजचा आपला भाग आहे तर फार्मर कॉर्नर भाग एक. तर याच्यामध्ये बघा, शेतकऱ्याकडे आधारला मोबाईल नंबर लिंक असणं हे खूप गरजेचं आहे. आता बघा, तो जो काही आधारला तुम्ही मोबाईल नंबर लिंक करणार असाल तो तुमच्या कुटुंबातील व्यक्तीच्या नावावरती नंबर असावा. बऱ्याच वेळेला काय होतं की तुम्ही आधार लिंक जो नंबर असतो तो दुसरा कोणाचा तरी दिलेला असतो, त्याच्यामुळे काय होतं, जर ओ टी पी येणार असेल तर तो दुसऱ्या व्यक्तीला जातो आणि अशा प्रकारचा ओ टी पी असेल किंवा जे काय तुमचं बँकिंगला तो परत नंबर दिलेला असेल तर याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच अडचणी येऊ शकतात. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने त्याच्या आधार कार्डला कुटुंबातील व्यक्तीचा किंवा त्याच्या स्वतःचा आधार, ज्या आधारला मोबाईल क्रमांक असणं गरजेचं आहे. आता याचं उदाहरण म्हणून आपण पाहिलं तर बघा, लाडकी बहीण योजनेचा लाभ बऱ्याच शेतकरी महिलांना भेटत असतो आणि आता त्यांनी जे पडताळणी चालू केलेली आहे त्या पडताळणीमध्ये कुटुंबातील महिलेच्या आणि कुटुंब प्रमुखाच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं हे खूप महत्त्वाचं होतं. परंतु याच्यामध्ये बघा, बऱ्याच महिलांच्या आधार कार्डला कोणाचा वेगळा नंबर असतो, बऱ्याच दिवसापूर्वी आधार कार्ड कोणी काढलेलं असतं आणि त्याच्यामुळे तो नंबर बंद झालेला असतो आणि परत दुसरा नंबर अपडेट करायचा राहून गेलेला असतो. त्याच्यामुळे काय झालं की ओ टी पी जात नाही, ओ टी पी गेला तरी तो नंबर बंद असतो. त्याच्यामुळे अशा महिलांना ऐन वेळेला आधार सेंटरला जावं लागत होतं आणि आधार सेंटरला दिवसेंदिवस म्हणजे दिवस दिवसभर रांगेत उभं राहावं लागत होतं. त्याच्यामुळे काम एकतर जे काय रोजगार असतो तो बुडत असतो, शेतीचं काम थांबत असतं. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकरी महिला असेल किंवा पुरुष असेल यांनी आपल्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक ठेवणं, तोही मोबाईल नंबर कुटुंबातील व्यक्तीच्या नावावर असणं हे सुद्धा तेवढेच गरजेचं आहे. कारण तुम्हाला फार्मर I D असेल, विविध तुम्हाला पॅन कार्ड असेल किंवा विविध ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला आधार ऑथेंटिफिकेशनसाठी मोबाईल नंबर लागतो त्याला तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं हे तेवढंच गरजेचं आहे. लाडकी बहीण योजनेची पडताळणी करण्यासाठी तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं हे किती गरजेचं आहे यावरून सुद्धा तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं किती गरजेचं आहे हे प्रत्येक महिला असेल किंवा शेतकऱ्यांच्या लक्षात आलेलं असेल. आता याच्यासाठी बघा, तुमच्या बँकेत तुमच्या बँकेत सुद्धा आता प्रत्येक ठिकाणी आधार ऑथेंटिफिकेशन होत असतं. ज्यांना रेशनचं धान्य भेटत असेल त्या ठिकाणी सुद्धा जर तुमचा थंब समजा आला नाही आणि तुमचं ओ टी पीद्वारे जर तुम्हाला माल घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी जर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ओ टी पी येणार नाही आणि त्याच्यामुळे तुम्हाला त्याला वंचित सुद्धा राहावं लागतं. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकरी महिला असेल पुरुष असेल यांनी आपल्या आधारला मोबाईल नंबर तात्काळ लिंक करून घ्यायचा आहे की जेणेकरून शेतीच्या कोणत्याही किंवा इतर बाबींसाठी तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. आता उद्याच्या भाग दोन मध्ये फार्मर कॉर्नर भाग दोन मध्ये आपण आधार सीडिंग विषयी हे किती महत्त्वाचं आहे ते आपण पाहणार आहोत. धन्यवाद.